या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं शहरातल्या वेगवेगळ्या समाज घटकांशी आपण संवाद साधतोय. आता आपल्यासोबत आहेत मुस्लिम समाजाचे नेते आणि ज्यांनी सांगोला नगर परिषदेचे नगराध्यक्षपद भूषवलेले आहेत, ते नगरसेवकही राहिलेले आहेत. रफिक तांबोळी साहेब आपल्यासोबत आहेत. तांबोळी साहेब नमस्ते.
नमस्ते साहेब.
तुम्ही नगराध्यक्ष राहिला, मला वाटतं कुठल्या साली होता नगराध्यक्ष?
मी 2001 1999 ते 2001 पर्यंत. हां, मी शेतकरी कामगार पक्षात.
अच्छा, कुठल्या पक्षाकडून होता? बरं, आता तुम्ही शेतकरी कामगार पक्षात सक्रिय आहात, बरोबर आहे?
हो, आत्तापर्यंत आमची म्हणजे ही तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे.
हो, आमच्यापूर्वी नगराध्यक्ष म्हणून कोणी झालेलं नाही, पण नगरसेवक म्हणून आमच्या वार्डातनं कोण ना कोणीतरी आमच्या तांबोळी आणि तेली ह्यापैकी एक कोण ना कोणतरी असायचं.
तुमच्यापूर्वी कोण होतं अजून मग? बरं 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 हां हां बरं बरं बरं
त्यामुळं आम्हाला आतापर्यंत गणपतरावचं सानिध्य लाभलं, तसं कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवला नाही आणि गणपतरावाने बी आम्हाला भरभरून प्रेम दिलं आहे.
बरं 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 अच्छा, बरं
असं नाही की बाबा मुस्लिम समाज आहे म्हणून त्याने आमचा तिरस्कार करून आम्हाला दूर केलं, पण त्याने वेळोवेळी जसं प्रत्येक समाजाला संधी दिली, प्रत्येक समाजाला, कुस्ती समाज आहे त्याप्रमाणे मुस्लिम समाजाला दिले.
बरं. संधी दिलेली आहे, त्याप्रमाणे मुस्लिम समाजालाही दिलेली आहे. बरं साहेब, साधारण आता इथलं राजकारण आपल्याला माहीत आहे की सांगोला शहर विकास आघाडीमध्ये भाजप आहे, दीपक आबा गट आहे आणि आपला शेतकरी कामगार की ज्या पक्षाशी संबंधित तुम्ही आहात, नगराध्यक्षपदी तुम्ही बसवलेलं आहे.
हो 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 हो
साधारण लोकांमध्ये चर्चा होत होती, आता ती चर्चा काही प्रमाणात पूर्ण कमी होताना दिसते की भाजपच्या सोबत आघाडी करून शेतकरी कामगार पक्ष या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे.
हो. हं, हं.
तर हे जे पुरोगामी विचार मांडणारे विविध समाज घटक आहेत, तर त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय हा एक सवाल त्या निमित्तानं उपस्थित होतोय.
बरं.
तर या सगळ्या प्रक्रियेत मुस्लिम समाज सोबत राहील का या सगळ्या याच्यात?
मग 100% मुस्लिम समाज राहणार, कारण शेतकरी कामगार पक्षाचे ध्येय धोरणं हे गणपतराव देशमुख यांच्यापासून जी प्रेरणा आणि जी रुजलेली आहेत ते आत्तापर्यंत आमच्या मनातनं किंवा आमच्या डोक्यातनं निघालेले नाहीत.
बर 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 बर
आणि गणपतराव देशमुखांनी घेतलेला निर्णय हा आत्तापर्यंत सगळ्यात समाजासाठी होता.
बर बर
त्यामध्ये दलित आले, मागासवर्गीय आले, भटक्या विमुक्त जाती आल्या, सर्वांची कामं त्यांनी त्या काळात केली आणि सर्वांना समान लेखून सर्वांना त्यांनी समाविष्ट करून घेतलेलं आहे.
बर अच्छा, बर. तर आता काय परिणाम होईल का या गोष्टीचा?
आणि या नाही होणार, कारण काय
होणार नाही. बरं, तुम्ही प्रचारामध्ये फिरत आहात या सगळ्या याच्यामध्ये तुमच्या प्रभागातले उमेदवार किंवा बाकीच्या ठिकाणी, तर असा कोणी प्रश्न विचारतं का किंवा तशी काही नाराजी आहे का?
हां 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 हां
कारण असा एक बाऊ केला जातोय की मुस्लिम आणि आंबेडकरी समाजामध्ये नाराजी आहे, तर असं काही दिसतंय का तुम्हाला?
हां. नाही नाही नाही. सुरुवातीला जाहीर झाल्यानंतर मारुतीआबा बनकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर 1-2 दिवस फक्त थोडंसं अस्वस्थता होती, प्रतिक्रिया कोणी काही दिली नाही.
बरं, हां, अस्वस्थता होती. हां, अच्छा, हां, बर बर, हां, हो, बर,
पण हे अचानक कसं घडलं असं लोक आश्चर्यचकित झालते. पण नंतर ज्यावेळी बाबासाहेबांनी एक मिटिंग घेऊन किंवा वार्डावाईज त्याने हे केले आणि त्याचं विश्लेषण करून दिलं की बाबा आपण ह्या कमळाला का म्हणून पाठिंबा देतो किंवा आपला उमेदवार कमळाच्या बाजूने का उभा करतोय, तर सांगोला शहराचा विकास हा शेतकरी कामगार पक्षच करणार आहे.
हां हां, बर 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 बर
परंतु वर सत्ता भाजपची असल्या कारणानं आपल्याला पाहिजे तेवढा निधी उपलब्ध होणार नाही.
बर अच्छा, हां.
आणि निधी जोपर्यंत उपलब्ध होत नाही तोपर्यंत शहराचा विकास होत नाही.
विकास कामं होऊ शकत नाही. बरं.
मग त्यांनी खरं बघितलं तर बाबासाहेबांनी त्याग केला आहे, म्हणजे एक प्रकारचा मनाचा मोठेपणा दाखवला आहे की शहराचा जर विकास नाही झाला तर नामुष्की बाबासाहेबावर येत होती, कारण 5 वर्ष वाया जात होते त्यांचे.
बर. कसं कसं जरा सविस्तर सांगा. हां. बर. अच्छा. अच्छा, आणि परत प्रश्न उपस्थित केले गेले असते.
आता एक वर्ष पूर्ण, मागच्या 2-3 दिवसाखाली त्यांना एक वर्ष पूर्ण झालेलं आहे.
बरोबर आहे. हो.
आता एक वर्ष पूर्ण होऊन एकही रुपयाचा निधी त्यांनी आपल्याला दिलेला नाही.
बरोबर आहे.
का तर सत्तावर आपली नाही.
हो. बरोबर आहे. हो.
मग आता जर ही असे पुढचे 4 वर्षे जर गेले तर बाबासाहेब पुन्हा मतदारापुढं काय म्हणून जाणार?
हां. प्रश्न उपस्थित केले जाणार आहेत त्यांच्यापुढं.
हां, प्रश्न उपस्थित करणार, तुम्ही मग निवडून येऊन तालुक्यासाठी शहरासाठी काय केले, हा प्रश्न फार मोठा.
हो. हां हां. म्हणजे आता तुम्ही जे बोलता ना सर की द्विधा मनावर दोन्ही बाजूने बोलतील, म्हणजे भाजपच्या सोबत गेलं तर म्हणतील तुम्ही जातीवादी पक्षासोबत गेला, आणि नाही गेलं, विकास नाही झाला तर म्हणणार तुम्ही केलं काय 4 वर्षात, असं होऊ शकतं.
हां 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 हा, हे प्रश्न थोडंसं संभ्रमात अवस्थेत होणार, पण आमच्यासारखे सुशिक्षित, अनुभवी आणि ज्यांनी पदं भोगलेत त्यांना त्या बाबासाहेबांचे ध्येय धोरणं ताबडतोब लक्षात आले.
बरं. अच्छा, म्हणजे तुम्ही सहमत आहात.
आणि ह्याच्यामध्ये हां बाबासाहेबांनी घेतलेला निर्णय हा योग्यच आहे, कारण शेवटी माणसापेक्षा शहराचा विकास महत्त्वाचा आहे.
बरं. बरं. अच्छा. बरं.
कारण शहराचा विकास करायला निधी पाहिजे असतो आणि निधी कुठनं येणार, वर ज्याची सत्ता आहे त्याला निधी मिळणार.
बरं. बरं. अच्छा. बरं. हां.
तर मागच्या जे काय बापूंनी काय निधी आणला तो कशा कारणाने मिळाला, तर तो सत्तेत सामील झाला.
बरं.
नाही तर बापू पूर्वी ठाकरे गटात होता, ठाकरेनंतर त्यांनी वेगळा पक्ष काढला, एकनाथ शिंदेकडे गेले आणि एकनाथ शिंदे कोणाला मिळाले?
बरोबर आहे. हो. बरं. भाजपला मिळालं.
भाजपला.
हो.
म्हणजे काय झालं, ते इनडायरेक्ट भाजपमध्येच गेलेत ना.
तिथंच गेले. हो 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 हो.
मग ह्यांनी गेले म्हणून काय बिघडलं?
अच्छा. हां.
कशासाठी गेले ती?
बरं.
जनतेसाठी गेले, शहरासाठी गेले, नागरिकांच्या सोयी सुविधा.
गेले म्हणजे तुम्ही त्यांनी गेले तर चालतंय.
हां, मग आमचा माणूस गेला किंवा बाबासाहेबांनी पुरस्कृत केला किंवा युती केली म्हणून काय बिघडलं?
हां. बरं. अच्छा. हां.
आणि आता इथून पुढचं भाजपची रणनीती थोडीशी बदलेल.
बरं.
भाजपनं जर सर्व समाजाला समाविष्ट करून घेतलं तरच भाजप आता ह्या पुढं कायमचा ह्या राज्यात पदावर राहील.
बरं. बरं. हां. बरं.
अशा प्रकारची त्यांची व्यूहरचना चालू आहे भाजपची.
बरं.
आणि हळूहळू भाजपने समाजामध्ये किंवा दलित हा आता मुस्लिम असं आता थोडं प्रमाण कमी होत आलेलं आहे.
हां. अच्छा. बरं. म्हणजे सर्वसमावेशक राजकारण.
कारण हे केल्याशिवाय हा सर्वसमावेशक राजकारण करावं लागणार आहे आणि तर त्यांची सत्ता टिकणार आहे, हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी हा पाऊल उचललेला आहे.
बरं. बरं.
आणि भविष्यात जर त्यांनी हे जातीभेद, जातीय तणाव जर दूर केला तर आम्हाला चांगलं आहे.
बरं. हं.
आमची विकास कामं झाली, आमच्यामध्ये मतभेद न करता, जातीभेद न दाखवता त्यांनी जर मनमोकळेपणानं जर त्यांनी निधी दिला, विकास केला तर आम्हाला आनंद आहे.
हं. हं.
आम्ही कायमच त्यांच्यासोबत राहू.
अच्छा. बरं. तुमचं काय नाव सर?
मी नजरुद्दीन मुलानी.
बरं, काय वाटतं तुम्हाला हा जो निर्णय एकंदरीत झालेला आहे किंवा जे एकंदरीत राजकारण सुरू आहे, मुस्लिम समाज सोबत राहील असं वाटतं काय निवडणुकीत?
राहील ना, सब राहील, सब जण.
बरं, राहील असं वाटतंय तुम्हाला. बरं. लोकांच्या काही प्रतिक्रिया, नकारात्मक प्रतिक्रिया काही येतात का की बाबा असं व्हायला नाही पाहिजे होतं, मुस्लिम समाज हा भाजपसोबत, त्यांनी जे भाजपसोबत गेलेत.
ते म्हणते ना जातीवादी पक्ष आहे, मागं जाऊ नका, परंतु जो असं काय ना जाणवत नाही, कारण सगळ्या मुस्लिम बांधवाला इथली ध्येय धोरणं कळलेले आहे.
हां हां हां. बरं. तसं काय जाणवतंय का? बर. बर. बर.
बाबा विकास व्हायचा असेल तर त्यांच्यासोबत जावं लागेल किंवा आपला नगराध्यक्ष जरी निवडून आला तर ती व्यक्ती आपली आहे.
बर. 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 अच्छा, हां हां.
भाजपचा जरी असला, भाजपचं चिन्ह आहे, पण व्यक्ती आपली आहे आणि ती काम करून घेणार.
बर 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 बर. अच्छा, बर.
यासाठी
साहेब, शेवटचा प्रश्न, शहरातलं जे काही वेगळ्या पद्धतीचं आता राजकारण सुरू आहे, कारण शहाजी बापूंकडून जे उमेदवार उभे केले तर त्यांच्याकडून आता एक अजेंडा सातत्यानं सेट केला जातोय की मोठं दर्गाचं काम त्यांनी आपल्या समाजासाठी केलेलं आहे, बरोबर आहे? तर मुस्लिम समाजाला आम्ही न्याय देऊ शकतो अशी साधारण त्यांची भूमिका आहे, तर त्याचा काही परिणाम होऊ शकतो का?
बरं. नाही, त्या काळामध्ये बापूंनी केलेलं कार्य ही खरं म्हणजे त्यांच्या जीवनातली फार मोठी संधी होती
संजय
अच्छा,
आणि त्याचा त्यांनी पुरेपूर वापर करून घेतला. सर्व समाजाला त्यांनी समावेश करून सर्वांच्यासाठी त्यांनी बरंच काय हे करून ठेवलेलं.
केलेला आहे, हो. बर बर बर
त्यात एक मुस्लिम एक छोटासा भाग होता आणि मुस्लिमांना तेवढी एकच त्यांनी ईदगाह मैदानामध्ये इमारत बांधून दिली.
बर. मग बाकीची काही कामं नाही का झाली?
बाकीचं काय विशेष काय कामं नाही झाली त्यांची.
बर, अच्छा.
तेवढ्यापुरतंच एक त्याचाच मुद्दा घेऊन ती सगळीकडे ती सांगत सुटले. पण इतर जी कामं आहेत ते अजून भरपूर प्रलंबित आहेत.
बर बर बर. हां. बर बर.
त्यांच्याकडे त्यांना वेळ मिळाला नाही द्यायला, त्यांनी ऐकलं बी नाही आणि त्यांनी एक काम केलं म्हणून दुसऱ्या कामाकडे दुर्लक्ष केलं.
कदाचित वेळ मिळाला नसेल. बर. अच्छा, मोठं काम झालंय म्हणून.
हां, मोठं काम झालेलं आहे, रक्कम नाही, काम करू द्या.
तरी पण ते काम नाकारतात नाही, कारण बापूंनी मोठं काम केलेलं आहे.
हे बघा, नगरपालिकेनं आरक्षित केलेली जागा आहे ती ईदगाह मैदानच होतं.
हां, बरोबर आहे. हो.
नगरपालिकेचा प्रयत्न होता कुठं ना कुठं तरी निधी उपलब्ध करून ती डेव्हलप करायचं विचारात होतीच, परंतु संधी येत नव्हती.
बर बर बर.
शेकापला संधी मिळाली नाही.
मग आता तिकडून असाही प्रश्न केला जाऊ शकतो की तुमच्या काळात का झालं नाही मग ते?
नाही, आमच्या काळात निधीच उपलब्ध नव्हता ना. आता आमच्या काळात सुद्धा माननीय आबासाहेब म्हणजे गणपतराव देशमुख हे देखील त्यावेळी आमदार होते, पण ज्यावेळी ती शेकापमध्ये असायची तर वर सत्ता दुसरीच कोणाची तर असायची, काँग्रेस वगैरे किंवा
अच्छा, त्या काळात. हां. बर बर. असायचं, बरोबर.
लोकसंख्या कमी.
हां, आणि शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बी कमी असायचे ना, त्यामुळं निधी उपलब्ध करायला त्यांना अडथळेत होते.
बरोबर आहे, हो. अच्छा, हां, त्यामुळं. बर.
फक्त शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी आणि रस्त्यासाठी आमदार साहेबांनी भरपूर निधी उपलब्ध करून दिला.
अच्छा, बर
असे वैयक्तिक किंवा एखाद्या जातीसाठी म्हणून त्यांना जेवढा पाहिजे तेवढा निधी मिळत नव्हता.
बर. बरं, आता साहेब, तुम्ही एवढं धाडस करून सगळे म्हणजे शेतकरी कामगार पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून विकासाची भूमिका घेऊन त्यांच्यासोबत ठामपणे आहात असं एकूण याच्यातनं दिसतंय.
हां, हो, हो,
तर हे जर यशस्वी झाले या निवडणुकीमध्ये तर विशेषतः मुस्लिम समाजातले असे काही प्रश्न आहेत किंवा अशी काही कामं आहेत की ज्याच्यावर यांनी काम करायला पाहिजे, तरी एक थोडीफार का सांगता येतील कामं का?
हां हां हां, आहेत, भरपूर काम आहे ती. मुस्लिम समाजासाठी अजून तुम्हाला सांगतो,
कब्रस्तान.
कब्रस्तान डेव्हलपमेंट राहिलेलं आहे एक नंबर. नंबर 2, समाज मंदिर फार कमी आहे ती, म्हणजे सामाजिक सार्वजनिक आहे.
बर बर. कमी आहेत, बर. हां.
जसं एखाद्या महिला मंडळ असो किंवा एखाद्या मोठं हॉल बांधून दिला आहे, कम्युनिटी हॉल, तसं एखादं विवाहासाठी किंवा मोठं फंक्शन हॉलसाठी वगैरे अजून मिळालेलं नाही.
बर. अच्छा, हां हां. कम्युनिटी हॉल, हो. फंक्शन हॉल वगैरे सार्वजनिक द्यावं. बरं, ते होणं गरजेचं आहे शहरामध्ये, कारण सगळ्यांनाच खाजगी ठिकाणी जाऊन आमाप पैसे देऊन लग्न करणं शक्य नाही.
हो हो, शक्य नाही होत. हां
तर त्या त्या ठिकाणी असे एक दोन चार ठिकाणी जर झाले तर सुद्धा गोरगरीब लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो.
हां, हो हो हो. लहान मुलासाठी किंडर गार्डन अजून तयार नाही, लहान मुलासाठी विशेष असं व्यायामशाळा नाही, मोठ्या ज्येष्ठ नागरिकासाठी जॉगिंग पार्क नाही, वयस्कर माणसासाठी, वृद्ध माणसासाठी जॉगिंग पार्क नाही किंवा वृद्धाश्रमसारखी एखादी सोय नाही.
बर बर. बर. अच्छा, हां. बर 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 बर
अशा भरपूर हे आहे त्या मागण्या. आता त्याच्यामध्ये लगेच आता इलेक्शन असल्यामुळे हे लगेच आठवत नाही, पण ज्यावेळी आपण त्यांच्याबरोबर बसू किंवा सत्तेत येऊ त्यावेळी 100% करणार.
बर. हां, मग तुम्ही पाठपुरावा कराल कारण तुम्ही त्या पदावर राहिलेला आहात.
आमचा माणूस हा 100% येणार.
बर.
मारुतीआबा बनकर हे अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही त्यांना
आता हां, बरं, मारुती आबांबद्दलचं काय आकलन आहे तुमची, म्हणजे तुमचा अनुभव काय?
मारुती आबा हा सोनं आहे, सर्वसमावेशक आहे, शांत सोनं आहे.
बर. मारुती आबा काय सोनं आहे, पण ते सोनं झळाळून निघेल का?
हां,
लोक देतील का निवडून?
किती बी हे करा, काय सुद्धा नाही.
लोक म्हणतात वय झाले त्यांचं, कसं मग मिळेल?
वय जरी झालं असलं तरी त्यांची काय बुद्धी अजून ही झालेली नाही.
बर बर, अनुभवाचा फायदा होईल का?
अनुभवाचा फायदा आहे. 2 वेळा नगराध्यक्ष झाले, 3 वेळा नगरसेवक म्हणून आले.
बर बर
त्यांचं कारभार स्वच्छ आहे, चारित्र्य स्वच्छ आहे आणि न्यायप्रविष्ट माणूस आहे, कोणावर अन्याय करणार नाही.
बर बर बर
जर एखाद्यावर अन्याय होत असलं तर तो तिढा सोडवायची सुद्धा त्यांची मानसिकता चांगल्या प्रकारे होती.
बर. अच्छा, बर
म्हणजे दोन्ही भांडणामध्ये कोणाचे दोघालाही समान लेखून दोघालाही समान न्याय द्यायची त्यांची भूमिका होती.
बर.
आज त्यांची मानसिकता एकदम चांगली आहे आणि बरेच वर्ष झाले त्यांनी आता फक्त निवांत आहेत.
अच्छा, बर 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 बर.
पक्षासाठी त्यांनी गणपतरावसाठी आयुष्य वेचलेलं आहे.
वेचले, बरोबर आहे. हो, पण तुमच्यासारखे आता तुम्ही सोबत काम केले, पण हे तुम्हाला म्हणजे काय काय दिवसासाठी काय खटकलं असेल ना कदाचित की बाबा भाजपच्या तिकिटावर तुम्ही का लढवत आहात, असं काय वाटलं का काय?
प्रत्येक इलेक्शनला गणपतराव त्यांच्यावर जबाबदारी. हां, हो, मी ते सांगितलं ना सुरुवातीला, सुरुवातीचे 2 दिवस जरा अस्वस्थ होतो आम्ही होता.
तुम्ही पण होता, तुमचं काय बोलणं झालं का, असा का निर्णय घेतला वगैरे?
नाही, त्याच्याबद्दल काय बोलणं नाही झालं, पण बाबासाहेब निर्णय घेतील म्हणजे आम्हाला थोडंसं काहीतरी त्यांच्या मागं दबाव, भूमिका का अंडर प्रेशर वगैरे असं काय आहे का असं आम्हाला वाटत होतं.
बरं, भूमिका असू शकते. हां हां, वाटत होतं. बरं,
पण बाबासाहेबांनी ज्यावेळी विश्लेषण करून सांगितलं की तसं काय नाही आहे, आपल्याला नगर विकास, शहराचा विकास करायचा असेल तर सत्तेत सामील होणं गरजेचं आहे.
हां, बरं, हां, अच्छा, बरं
तोपर्यंत आपल्याला निधी कुठलाही उपलब्ध होणार नाही.
बरं.
एकदा का सत्तेत सामील झालं तर पाहिजे तेवढा त्या.
साहेब, मुस्लिम समाजाला काय आवाहन कराल तुम्ही? शेवटचा प्रश्न.
माझं म्हणणं आहे मुस्लिम समाजाने मारुतीआबा बनकरला भरभरून मतदान करावं, कारण तो माणूस आपल्या मुस्लिम समाजासाठी अन्याय करणार नाही.
बरं
ज्या मागण्या आपण मागू त्या 100% मान्य करतील.
बरं बरं. आणि इतर उमेदवारांच्या संदर्भात?
इतर उमेदवारांनी सुद्धा आपल्याला
बरं, तिकीट वाटप करताना ज्या ज्या उमेदवारी दिलेल्या आहेत तर मुस्लिम समाजाला किती स्थान म्हणजे समाधानकारक आहे का शहर विकास आघाडीत?
हां, ते कसं झालं आता तिघाची युनिटी झाली ना, एक दीपक आबा, दुसरं shetkari kamgar paksh, एक भाजप.
हां हां हां, हो, Shekap आणि भाजप. हो हो,
त्यामुळे त्या तिघांनी नेत्यांनी बसून ज्या काय जागा वाटप करून घेतले त्या,
बरं. पण तरी पण तिघांचा जर एकत्रित रेशो काढला तर न्याय मिळाला का उमेदवारीमध्ये?
हा प्रत्येक नेत्याने मुस्लिमाला 1-2 1-2 जागा दिल्या त्या. हो, तसं काय ना.
अच्छा, बरं, ओके. तर मंडळी, हे होते रफिक तांबोळी की ज्यांनी 1999 साली सांगोला नगर परिषदेचं नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. ते नगरसेवकही राहिलेले आहेत आणि इथल्या शहरातल्या मुस्लिम समाजामधले एक ते महत्त्वपूर्ण नेतृत्व आहे, त्यांच्या शब्दाला मान आहे. मंडळी, त्यांच्याशी चर्चा करताना जाणवलेल्या जी एक गोष्ट आहे की जी एका वाक्यात सांगता येईल की shetkari kamgar paksh हा भाजपसोबत जरी गेला असला तरीसुद्धा विचाराशी फारकत घेतलेली नाही, विकासाच्या मुद्द्यावर ते गेलेले आहेत आणि विचारधारेच्या अनुषंगानं आणि विकासाच्या अनुषंगानं मुस्लिम बांधव, विशेषतः शहरातला मुस्लिम बांधव हा सांगोला शहर विकास आघाडी आणि पर्यायाने शेतकरी कामगार पक्षासोबत राहील. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.